आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
ही लोकशाही आहे हो, कोणीही लढतं, ही लोकशाही आहे. आणि माझा आग्रह राहील की लोकशाहीमध्ये विरोधक हा असलाच पाहिजे आणि तो पण दिलदार असला पाहिजे. नाही तर काय लोकशाही कशाची आहे, दडपशाही नाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक विषयाला विरोध आणि चर्चाही झालीच पाहिजे. दडपशाहीने नाही, लोकांना दम द्या वगैरे असल्या गोष्टी महाराष्ट्राला शोभत नाहीत. आणि कोण करत असेल तर आम्ही पूर्ण ताकदीने शांततेच्या मार्गाने महात्मा गांधींचा आदर्श ठेवून त्याचा आम्ही विरोध करू.
सुनेत्रा पवारांच्या फ्लेक्सवरती बारामती तालुक्यातल्या कराटी येथे शाईफेक करण्यात आली आहे. कसं का नाही अज्ञातांनी केली अजून चौकशी.
पण कोणी केली आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. हे चुकीचं आहे. कुणाचाही बोर्ड लावला असेल, कुणाचाही बोर्ड कोणीही लावला असेल तर त्याच्यात शाई फेकणं हे अतिशय चुकीचं आहे. ज्यांनी कोणी केलं असेल त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
ठीक, thank you.
सातत्याने संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ किंवा मी मुंबईला पण जेव्हा जाते, मुंबई किंवा बारामती लोकसभा मतदारसंघात जेव्हा लोक भेटायला येतात, उदाहरण म्हणून देते, जर 100 लोक आले तर 95 लोक त्यातली स्वतः किंवा त्यांच्या कुटुंबातल्या कुणाला तरी नोकरी मागण्यासाठी येतात. मुलं शिकलेली आहेत, स्वतःच्या पायावर मेरिटवर काहीतरी करू पाहतात, पण जवळपास 95% अर्ज तुम्ही आज माझं सगळं बघू शकता ही नोकरीसाठी आहे. कारण का बारामती लोकसभा मतदारसंघात विकास कामं ही सातत्याने होत असतात आणि गेले अनेक वर्ष सगळ्यांचंच योगदान त्याच्यात आहे. एक चांगली टीम म्हणून अनेक वर्ष सगळ्यांनीच एकत्र काम केलं, त्याच्यामुळे विकासाचा
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.